पाणी आहे ते थोडं थोडं सोडलेलं आहे, पाणी थोडं थोडं सोडलेलं आहे. मित्रांनो या बाजूने दरवाजा आहे, पाणी सोडले.
जागा तिथं.
हो आणि काय,
अरे इथं तर इथनं जाऊया खाली तेव्हा तिथे.
ओके समजला बघ. मित्रांनो हा वरती तो दरवाजा असा पूर्ण खाली डाऊन करतात, पूर्ण बंद केला आता.
अरे आमचं कोकण आहे. कोण बोलतोय?
मित्रांनो ऊन बघा किती लागते. नमस्कार मित्रांनो, मी रितेश गुरव आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा दुसरा दिवस आहे गावी. आज कुठे जायचं उंडगायला माहीत नाही, बघू कुठे प्लॅन होतात ते. आता प्रवीण आणि मी पुन्हा एकदा वाडीतून राऊंड मारून येतो, बघून येऊया काय करतात ते. ओ हा इथे बघ गाडी धुतात आहेत, त्यांच्याकडे पण आज लक्ष्मीपूजन आहे म्हणजे. बाबी कुठे गेला? बैलाकडं.
तो काय तिथं होता.
हा बैल काय सोडून दिला होता ना.
झाली गाडी.
मित्रांनो या ठिकाणी ना भाज्यांचे वेल लावलेत. हे बघा इथे कारले धरले आहेत, इथे कारला आहे, पुढे दोडके पण आहेत. मोठा कुठे पुढे दिसत असेल दोडका, लहान आहे अजून इथे. हे बघा इथे कारले वगैरे आहेत. हा इथे एक मोठा दोडका आहे या ठिकाणी, पण तो पुढे दिसेल का माहीत नाही. हे घरगुती मित्रांनो मस्त, आपण कोणतं खत वगैरे वापरत नाही, काहीच नाही. वाडीमध्ये असं खूप जण करतात, त्यांच्याकडे काकड्या वगैरे पण असतात. इथे गोंडे लावलेत मित्रांनो. ही इथे विहीर आहे, पण तिथे रान बघा आता किती झालं ते, कारण ह्या विहिरीचा आता कसं जास्त वापर होत नाही, रेग्युलर पाणी येतं सर्वांकडे, त्यामुळे आता थोड्या दिवसांनी सर्व साफ करतील सर्व आले की गावी.
आता चालू आहेत नदीवरती, जरा असाच राऊंड मारून येतो. पाणी वगैरे बघू किती आहे. पाणी कमी तर झालं आहे खूप. माशाला सुद्धा जायचं आहे, त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा एक नक्की लवकर येईल. चला बघा, खूप कमी झालं आहे पाणी आता, कारण धरणाचं पाणी वगैरे आता काही सोडत वगैरे नाहीत, त्यामुळे कमी झालं आहे पाणी. बघा किती कमी झालं आहे, पूर्ण तळ दिसतोय खाली. लय पाणी कमी झालं रे.
हम्म.
कसं येऊया सांग, इकडे पकडायचं चोथं टाकूया की मग
चोथ नाही रे टाकायचं. अरे असंच खेकडं किती तुला दाखवतो पेच तू.
तू चाला येत नाहीस. परवा जाणार आहे मी माशास रात्री, बुधवारी रात्री जाणार आहे मी माशाला.
हा? कुठं?
हां नदीतच आहेत भरपूर जण आहेत.
कोण कोण?
मासं दिसलं का? मासं मोठं मोठं आहे ते.
असं का दिसते वर? माझं झालं चार पाच महिने झाले. दोन दोन फिरलं तिकडे फिरलं.
बसल तर टाकीवर बसवचं. मित्रांनो आम्ही आता चाललोय धरणावरती, बघून येऊया जरा तिकडे पाणी वगैरे किती आहे काय.
तुला डबल पैसा.
सखाराम गाडी कधी उभीच आहे.
बस एस टी आली.
इकडे गाव मामा
मौंदे कणकवली नाही बाबा लवकर.
आई रोडान तिकडनं फुगा बसाय फुगा
हम्म मित्रांनो हा धरणाकडे जायचा रस्ता आहे.
ते
मित्रांनो समोर धरण दिसतंय, काहीतरी कुसलं इथे.
नाही खाली एवढं पाणी नाही.
पहिला तिकडून रोड होता, नंतर हा नवीन रोड केला या बाजूला.
अरे रात्री मामा इकडं पण नाही गेलेला.
हे पाण्याचं आहे ना, पण पाणी जाण्यासाठी.
लिंकरात पण नाही गेलेला.
बघा आणि आता माहिती झालंय ना, आम्ही लगेच काही ठेवणार नाही.
हा बॉम्ब बिम आता मारणार टाकणार.
देव बुवा बुवा
मित्रांनो इकडे धरण पुढे.
आपण खाली जायचं आणि तरी यायचं येऊन जाऊन तिथनंच यायला लागेल.
मला वाचवा, माझी शिकार करू नका. हे आहेत का आपल्याकडे जास्त भेटत खपल्या मांजर?
कपले म्हणजे
ह्याच्यात तर
पहिला असा आपल्या वाडीतला रस्ता असायचा माहिती आहे.
हम्म नाही तुम्ही चलत चला, खाली जाऊन बसूया.
<laughs> चालत होते तसं.
बेकार मोठा आहे.
मित्रांनो पाणी बघा किती आहे, खूप आहे पाणी.
तिथनं मग सुसाट जायचं.
हा
ते दाखव घर.
कोणतं ते ते नंतर बांधलेलं आहे ते. काम चालू आहे का त्याचं? हॉटेल बनवत आहेत. मित्रांनो धरणावरचा व्हिडिओ मी अगोदर सुद्धा एक बनवला होता, आलो होतो इथे.
काय सरक त्याच्या गाडी सरक.
आज पुन्हा वेळ भेटला तर आम्ही आलोय पुढे.
चला अजून थोडं पुढे असं जाऊ नका थोडं तरी. या ठिकाणी मित्रांनो जे पाणी दिसतंय ना, इथे पूर्ण गाव होतं पहिलं, आखवणे वगैरे या साईडला सर्व गावं होती. त्यांची घरं वगैरे सुद्धा अजून पाण्याच्या खाली आहेत, कारण मेमध्ये जेव्हा हे पाणी पूर्ण कमी केलं होतं ना त्यावेळेला सर्व त्यांची घरं दिसत होती. काय आहे ते, हे दिसणार नाही एवढ्या व्हिडिओमध्ये ते. त्यावेळेच्या मित्रांनो काही क्लिप आहेत ज्या मेमध्ये पाणी कमी केलं होतं ना तेव्हाच्या, तर त्यासुद्धा दाखवतो मी व्हिडिओमध्ये. पूर्ण त्यांची घरं वगैरे व्यवस्थित दिसत होती. खूप जण आले होते सुद्धा गावातले म्हणजे बघण्यासाठी वगैरे.
हे विश्वनाथ यांचं घर आहे आणि हा त्यांचा वाडा. सीमा छत्री अँटीना चालू आहे, चालू आहे का तो? हे सुरेश आप्पा यांचं घर. त्यांनी एकही असं काही कौल की दगड नेऊन गेले नव्हते. त्यानंतर हे रंगनाथभाई यांचं घर. अप्पा आहेत काय घरात?
जुन्या गावात बिना चपलीची चालायची वेळ आली बघ.
हे आपल्या ज्ञानबात्याचं घर आहे. त्यांची वाडा होता इथं, तो कोसळलेला आहे. हे जगत त्यांचं घर. बोलण्याचं तात्पर्य म्हणजे या गावाची सुखसुविधा होती, सर्व निघून गेलेले. आता काही लोकांची मनं कुठल्या कुठे बदलले सर्व.
आणि इथे जे राहायचे ते सर्व आपल्या मांगवलीमध्ये अर्धे जण राहतात आणि अर्धे इथे हेतामध्ये आहेत, म्हणजे पुनर्वसन त्याच ठिकाणी त्यांचं केलं आहे. खूप मोठं आहे धरण तिकडे पुढेपर्यंत, आपल्या व्हिडिओमध्ये एवढं दिसणार सुद्धा नाही. ते पावसामध्ये पाणी एवढं वरती असतं इकडे,
नाही एवढं
आता हाय लेवल तेवढीच असते.
वरती आलं की तिकडनं सोड.
मित्रांनो इथे हवा बघा किती लागते, एकदम थंड वाटतंय.
आणि खाली उतरलेला पाणी.
ते पाणी सोडतं ते याच्या खाली आहे का मध्ये?
नाही ना,
हाय खाली आहे, खाली सोड.
खाली असणार ना त्याच्या.
आता सोडतील ना पाणी ते खाल नाही तिकडं येतं पाणी.
नाही ते तिकडनं पण आहे.
यावर्षी मेमध्ये जर मित्रांनो पाणी पुन्हा जर कमी केलं तर पुन्हा हे सर्व दिसेल, म्हणजे त्यांची घरं वगैरे जे काही ते, त्यावेळेला पुन्हा येईल मग व्हिडिओ बनवण्यासाठी इकडे.
ते बंद
हां, ते याच्या खालून केलं असेल ना पूर्ण तिकडेपर्यंत.
हा खाल नाही ते. आपल्या कालव्याचं पाणी पण तिथनंच येणार.
कधी येते गावात, किती वर्ष जातं अजून? हे काय हे आहे का ते दरवाजा ओपन करायचं खालून?
हा
कॅमेरे पण लावलेत पुढे, तो दिसतो ना ते कॅमेरे वगैरे लावलेत.
लावलेलं
हां
ते पण कुलूप लावलं
बघा मित्रांनो इथे कॅमेरे वगैरे लावलेत.
त्या कोपऱ्यात. हे दोन डोंगर चढून दोन्ही इकडचं याला सोडून चढून हा एक डोंगर असं चढून आला, त्याच्या त्या कोपऱ्यात गेला. एवढं चढून याला
चालत आलो बघा, आता दिसत पण नाही व्हिडिओमध्ये व्यवस्थित. आणि अजून थोडं थोडं म्हणजे खूपच जायचं आहे अजून,
ना आता दोन मिनिट चाललं
पण दोन मिनटं म्हणतो, <laughs> दहा मिनिटात पण संपायचं नाही ते.
हे तिथं आपल्याच यायचं तिथनं गेला ना गाडी घेऊन.
काय आहे तिथे मग तिथंच टाक, हे पण तिथंच पकडू.
हा.
त्या साईडला जो दरवाजा आहे ना इकडे, तिथून पाणी सोडल्यावरती या ठिकाणी येते बघा इथे, आणि या बाजूने जातं खाली. पुढे जाऊया, तो जो दरवाजा आहे तिथे एक तिथे. मित्रांनो आम्ही शेवटच्या दरवाजाच्या इथे आलोय, खूप चालत आलं.
या गाडी या पाठोपाठ घेऊन या. आम्ही किधर जा रहे हैं उधर आने का. हम लोग गाडी पण दाखव येते रे.
गाडी पण दाखव. म्हणून हे गर्दी आहे.
हा, सांगायचं युट्यूब आहे आम्ही युट्यूब
खाली जायला लागलं.
तिथनं उतर.
कोणतरी काय धरण बघायला आलेत. वाव, कडक पाणी आहे रे. थोडं थोडं सोडलेलं आहे पाणी, थोडं थोडं सोडलेलं आहे. मित्रांनो, या बाजूने दरवाजा आहे, पाणी सोडलंय.
जागा तिथं.
हो आणि काय?
अरे इथं इथनं जागा खाली तेव्हा तिथे
अरे नाही, तेव्हा बंद आहे तिथे.
चढू लागेल.
काय इथे पाणी साचतं. कशा खाली काय जेव्हा वाढलं नाही.
परत पूर्ण फिरून जायचं रे.
कॅमेरा लावले तुला बघायला.
काय काय करणार आहे? मला तिकडे फिरून द्यायला गेलोय.
हे बघायसाठी बांधलेलं
हे बघायसाठी बांधला आहे ना तुम्ही. बांधायला लोक आमच्या इथे.
आला नसता.
हा, जो आमचं कोकण.
मित्रांनो, आम्ही खाली उतरलोय.
देवाळातच सगळे
या बाजूने पाणी सोडलंय, थोडं थोडं पाणी आपलं जातं खाली.
ओव्हरफ्लो आहे, सोडलं नाही, ओव्हरफ्लो आहे.
मग ओव्हरफ्लोच. ओके.
हे बघ, हे दरवाजा आहे.
आणि इथे पाणी इथे पाणी जरा अगोदर साचत असेल ना, नंतर जातं ना खाली.
हा, हे असं येणार.
हा बघ बबल्या, हा दरवाजा आहे.
हा दरवाजा असा येणार या खाली.
हा हा ओके, समजला बघ.
हा,
मित्रांनो, हा वरती दरवाजा असा पूर्ण खाली डाऊन करतात, पूर्ण बंद केला आता.
हे आमचं कोकण आहे. कोण बोलतोय? आहे की
काय रे तुला काय दगडातून कोणतरी असेल ना दगडातून.
उतर आहे काय बघ.
<laughs>
काय हळू हा. बबल्या तिकडे कुठे चालला?
मित्रांनो, ओव्हरफ्लोचं पाणी ते वरून जाताना दिसते त्याच्या.
बबल्या तिकडे कुठे चाललाय? तिकडे
आता आम्ही इथून खाली उतरलोय शॉर्टकट.
असं मोठा व्हिडिओ
आणि आता तुम्हाला दाखवतो पाणी कुठून जातं ते.
तिकडे खाली काय नाही, झिरपं मोठा.
इकडचं पाणी आहे ना.
धरणाचं पाणी सोडून तर इथे येऊन थांबायचं, इथे पाणी येणार नाही. <laughs>
इथं जोरात वाहतंय रे.
हा?
इथं जोरात वाहत आहे ना,
हा जोरात आवाज येतो पाण्याचा,
पण दिसत नाही काय.
पण अजून खूप जावं लागेल चालत, त्यामुळे आम्ही केलं आहे कॅन्सल.
ते आपल्या खाल्ल्या रस्त्याने येताव ना की तिथं आला असता.
हा पण तिथनं गाडी तिथं काढूया, तिथनं गाडी तिथं काढूया.
आता गप्प इथून वरती जाऊया. आता कोणतरी पुन्हा आलेत वाटतं बघायला धरणावरती. चल नेक्स्ट टाइम येऊ,
आता इथलं आपल्या वर वर चढायला लागलं.
तिथनं चढूया.
डोंगर चढू आता वरती. मित्रांनो धरणावरून आम्ही आता चाललोय घरी परत. पण आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. चला बाय.